श्रीधर म्हात्रे मित्र मंडळ व महिला आघाडी म्हात्रेवाडी कर्वे रोड नवापाडा डोंबिवली पश्चिम येथे सोमवार दिनांक 22/9/2025 ते गुरुवार दिनांक 2/10/2025पर्यंत नवरात्र उत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सर्वांनी उत्स्फूर्तपणे या कार्यक्रमामध्ये भाग घेऊन गरब्याचा आनंद घ्यावा. श्री दुर्गामातेच्या उत्सवानिमित्त महाप्रसादाचे आयोजन मंगळवारी दिनांक 30/9/2025 रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आलेले आहे. तरी भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन माजी स्थायी समिती सभापती जनार्दन म्हात्रे, माजी नगरसेविका सौ रेखा जनार्दन म्हात्रे तसेच युवा सेना जिल्हा सचिव राहुल श्रीधर म्हात्रे यांनी केले आहे. Bureau report, Dombivli fast.
कालावधीप्रमाणे यंदाही नवरात्राचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
आता आमचा श्रीधर म्हात्रे मित्र मंडळ महिला आघाडी नवरात्रोत्सव 20 वर्ष झाली आमच्या नवरात्राला आणि खूप दांडिया खेळणारा नागरिकांचं प्रोत्साहन असतो आणि आम्ही दरवर्षी पैठणी वाटतो. बक्षिसांची खरोखर सांगायला गेलं तर बरसातच असते आमची आणि खूप आनंदाने महिला, पुरुष, मुलं, मुली आनंदाने नाचतात की इथे आमच्या श्रीधर म्हात्रे मित्र मंडळामध्ये कुठल्याही प्रकाराचं गालबोट लागत नाही आणि कुठल्याही महिलांना असं कोणी काय टिंगल करेल का काय करेल असं काही आमच्या या मंडळामध्ये 20 वर्ष झाली एकही अशी घटना कुठे घडलेली नाही. त्यामुळे सर्वांचा, सर्व नागरिकांचा आमच्या मंडळावर विश्वास आहे आणि त्या विश्वासावर सर्व नागरिक या मंडळामध्ये खूप उत्साहाने नाचायला येतात.
मंडळाची काय काय कामं आहेत, सामाजिक कामं जी वर्षभर केली जातात?
आता आमच्या मंडळामध्ये आता मंडळातर्फे स्वतः माझंच आमच्या पक्षातर्फे आता आमचे पाठीशी आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, उपमुख्यमंत्री, आमचे लाडके श्रीकांतजी शिंदे साहेब आहेत. आम्ही त्यांना आम्ही आमच्या राजांचे बालराजे आहेत श्रीकांतजी शिंदे साहेब आणि त्यांच्या दोघांच्याही आशीर्वादाने नक्कीच आमच्या प्रभागामध्ये जास्तीत जास्त आम्ही कामं करण्याचा प्रयत्न करतो.
सर्वप्रथम श्रीधर म्हात्रे मित्र मंडळ व महिला आघाडी सार्वजनिक नवरात्र उत्सव 2025 यंदाचं आमचं 20वं वर्ष आहे. माझ्यासोबत आपले अध्यक्ष माननीय जनार्दन परशुराम म्हात्रे साहेब उभे आहेत. आम्ही गेले सातत्याने 20 वर्ष जे आहे ते या ठिकाणी आनंदाची पर्वणी जे आहे ते साहेबांच्या माध्यमातून इथे नागरिकांसाठी होत असते. गरब्याचा एक विशेष कार्यक्रम जो आहे तो गेल्या 20 वर्षापासून हजारोंच्या संख्येत नागरिक इथे येऊन गरब्यात रमत असतात आणि नक्कीच ही आनंदाची पर्वणी माननीय जनार्दन म्हात्रे साहेबांकडनं इथे उपलब्ध झालेली आहे. या ठिकाणी फक्त गरबाच नाही तर मातेची सेवा असेल, महिलांसाठी विशेष उपक्रम असतील, भोंडला असेल, हळदी कुंकू असेल आणि फॅन्सी ड्रेस स्पर्धा असेल, अष्टमीच्या दिवशी होम हवन असेल, त्यात हजारोच्या संख्येने भंडारा महाप्रसाद जो आहे तो या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून होत असतात. असे अनेक उपक्रम जे आहेत ते आपल्याकडून या ठिकाणी होत असतात आणि त्यासाठी नागरिकांचा देखील गेल्या 20 वर्षापासून सातत्याने उत्स्फूर्त प्रतिसाद जो आहे तो या मंडळाला मिळालेला आहे. आणि नक्कीच हीच जनार्दन म्हात्रे साहेबांची एक ओळख आहे आणि हीच त्यांची एक लीला आहे की ते एवढ्यांच्या संख्येने आता मोठ्या मोठ्या गरबाच्या ज्या इव्हेंट्स आहेत त्या डोंबिवलीत होत असतात. नक्कीच ते पण आपलेच आहेत, पण नक्की आपण या ठिकाणी श्रीधर म्हात्रे वाडी इथे एवढ्या मोठ्या संख्येत जनता जी आहे ती येण्याचं काम जनार्दन म्हात्रे यांच्याकडून होत आहे आज.